सुप्रिया सुळे यांनी सरकारचा राजीनामा मागितलाय. सरकार असंवेदनशील असल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला आणि या प्रकरणी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी आता उत्तर द्यावं. हे सगळं प्रकरण गृहमंत्र्यांचं अपयश आहे असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. यावरून देवेंद्र फडणवीस यांनीही प्रत्युत्तर दिले. सुप्रिया सुळे यांनी खालच्या पातळीवर राजकारण करणं त्यांना शोभत नसल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
किंवा हफ्त्यांच्या ज्या गोष्टी आज येत आहेत सगळीकडून त्या कानावर, किंवा महिलांवर होणारे अत्याचार, याला जबाबदार कोण आहे? तर गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. मी अपेक्षा करते की गृहमंत्र्यांनी, अजून मी तरी गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट नाही पाहिलेलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं, पण या राज्याचे गृहमंत्री आहेत कुठे मग? हे गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे किंवा मग महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांचाही राजीनामा घेतला पाहिजे.
जे मोठे नेते असतात त्यांनी राजकीय न वागता स्टेट्समनसारखं वागलं पाहिजे. त्यांनी राजकीय न वागता त्या ठिकाणी जनतेला काय दिलासा देता येईल आणि आपल्याला अशा प्रकरणात न्याय कसा मिळवून देता येईल अशा प्रकारचं वागायचं असतं, तशा सूचना करायच्या असतात. पण जसं मी सांगितलं, सुप्रियाताई असो किंवा उद्धवजी असो, यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही आहे.